श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे अकराव्या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ महिला विभाग अहमदनगर येथे दिनांक एकवीस जानेवारी एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या आशीर्वादाचं मी पठण करीत आहे. बैठक क्रमांक आठ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज आपल्या सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहे. मंडळ स्थापन झाल्यापासून नगर शहराच्या बाहेर प्रथमच सत्संग भरत आहे. अर्थात ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व लोकांनी किंवा सर्व भक्त मंडळींनी असं समजलं पाहिजे की आम्ही सर्वजण एका स्थानाचे भक्त आहोत आणि हे आमच्या जीवनामध्ये अतिशय श्रद्धा असलेलं ठिकाण आहे. ही श्रद्धा आपल्याला निरंतर टिकवायची आहे. ही श्रद्धा टिकवताना काही त्याचे तत्व सांभाळावे लागतात. एकतर आपल्या मनामध्ये अतिशय दृढभाव असावा लागतो. दुसरी गोष्ट, आपण इथं कर्तव्य बजावित आहोत, हे कर्तव्य आपल्या हातून कुठेही चुकता कामा नये. आणि तिसरी गोष्ट, सर्वांना एकत्र घेऊन चालायचं आहे. असं जर तुम्ही करीत राहिलात तर सत्संगाच्या प्रत्येक बैठकीला तुम्हाला आनंद मिळेल. सत्संग हा कार्यक्रम म्हणून करायचा नाही, तर सत्संग हे कर्तव्य आहे आणि आपल्याला जो आपल्या गुरूंनी दिलेला आदेश आहे हा आपण शिरसावंद्य मानायचा आहे. गुरु परंपरा ही भगवंताने निर्माण केलेली परंपरा आहे. प्रत्यक्ष श्री रामचंद्र यांनी वसिष्ठांना गुरु केलं, भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलं आणि अनादिकालाचा जर विचार केला तर मूळ परंपरा ही शिवापासून निर्माण झालेली आहे. शिव हे सर्व गुरूंचे गुरु आहेत, म्हणून आपण त्यांना जगद्गुरु म्हणतो. किंवा कुठल्याही धर्माला आलेले प्रश्न किंवा कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देण्यास जी व्यक्ती समर्थ आहे त्या व्यक्तीला आपण जगद्गुरु म्हणतो. तीच परंपरा आज आपल्याकडं आहे. मी परवा शृंगेरीला गेलो होतो. तर शृंगेरीला गेल्यानंतर स्वामींना मी काय म्हणालो की नगरला सध्या पाठशाळा सुरू झालेली आहे आणि या पाठशाळेला आपण आशीर्वाद देण्यासाठी अवश्य नगरला या. मला म्हणाले, मला नगरला यायची इच्छा आहेच, पण नगर आणि शृंगेरीमध्ये काय फरक आहे? तर म्हटलं, आपलं हे म्हणणं थोरपणाचं आहे. ही गोष्ट खरी आहे, तरी आपण ज्या पदावर आहात ते पदच जगद्गुरूंचं असल्यामुळे आपण नगरला येणं अत्यंत गरजेचं आहे. येतो असं म्हणाले, याचा अर्थ आपण असा घ्यायचा की आपली जी परंपरा आहे किंवा आपण ज्या परंपरेने चाललो आहोत ती परंपरा अतिशय श्रेष्ठ आहे. ज्या गुरूंना ईश्वराकडून अनुग्रह झालेला आहे तीच परंपरा खरी गुरु परंपरा असते. आजकालच्या कालामध्ये अनेक लोक अनेकांना गुरु करतात, कदाचित त्यांच्या श्रद्धेप्रमाणे ती परंपरा बरोबरही असेल, पण मला म्हणायचंय काय की ती परंपरा त्यांच्या दृष्टीने जरी बरोबर असली तरी खरी गुरु परंपरा कोणती आहे की ज्या परंपरेशी आपण संबंध ठेवला असताना आपल्याला शिष्यत्व मिळू शकेल, म्हणजे आपण त्या गुरु परंपरेत येऊ शकू. जसं गंगा नदीला अनेक नद्या मिळतात व गंगा सागराला मिळस्तोवर गंगा हेच तिचं नाव असतं, मध्ये कुठलेही नाव बदलत नाही. तसं आपल्या गुरूंच्या परंपरेमध्ये जेव्हा आपण जाऊन सामील होऊ तेव्हाच आपल्या जीवनाचा उद्धार होण्याची शक्यता आहे. ज्या देशामध्ये संत परंपरा आहे, गुरु परंपरा आहे, नाथांची परंपरा आहे, पण या सर्व परंपरा श्रेष्ठ जरी असल्या तरी परिसाचा संपर्क ज्या लोखंडाला होतो त्यालाच परिस म्हणतात. इतरांना परिसाची उपमा देतात तेव्हा आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की परिस कुठे आहे आणि परिसाची उपमा देणारे परिस कुठं आहेत. हे जर आपण सर्व लक्षात घेतलं तर आपल्या जीवनामध्ये अनुग्रह होणं आणि आपल्या जीवनाचं सार्थक होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अमृताचा एक कण घेतला आणि अमृत वाटीभर जरी घेतलं तरी अमृताचा एक कण वाटी इतकाच श्रेष्ठ असतो. पण काही अमृत असे आहे की त्यांना आपण अमृत म्हणतो खरं, पण पोट भरण्यापुरतंच ते असतं. त्या अमृतापासून संजीवन जे यायला पाहिजे ते येत नाही. तेव्हा तुम्ही सर्व भक्त लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्याला कोणालाही नावं ठेवायची नाहीत, कोणाची निंदा करायची नाही, त्यांच्या परंपरेशी आपल्याला बरोबरी करायची नाही. पण आपण ज्या परंपरेशी संबंधित आहोत ही गोष्ट आपल्या मोठ्या श्रद्धेने आपल्याला चालवायची आहे. आपल्या जीवनामध्ये श्रद्धा असणं हे काहीही वैगुण्य नाही, तर आपल्या मनामध्ये, मानवी जीवनामध्ये श्रद्धा ज्या वेळेला असते तोच मानव विचार करण्यास, जगण्यास, आनंद उपभोगण्यास पात्र आहे असं मला तरी वाटतं. बाकीचे जे इहसौख्य आहेत ते सौख्य भोगून सुद्धा त्याला पुन्हा सौख्य भोगण्याची इच्छा होते किंवा ते सौख्य भोगून सुद्धा त्याच्या मनाला शांती लाभत नाही, त्याला सौख्य मानण्यात काहीही अर्थ नाही.
तर आपल्या जीवनात एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवली पाहिजे की आपली श्रद्धा ही कुठेतरी स्थिर असावी लागते आणि ती श्रद्धा स्थिर असेल तर मनुष्याच्या मनाला शांती लाभते. कित्येक लोक आता विज्ञान कालामध्ये असं म्हणतात की गुरूंची काय गरज आहे, गुरु वगैरे हे सगळं थोतांड आहे. पण एका प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकत नाहीत आणि तो प्रश्न म्हणजे असा की जे निंदा करतात, नावं ठेवतात, विज्ञान युगाला श्रेष्ठ मानतात, तरी त्यांच्या मनाला शांती लाभत नाही. ती शांती का लाभत नाही? त्याचं मूळ कारण असं आहे की त्यांच्या जीवनामध्ये श्रद्धास्थान नसल्यामुळे मनाला कायम आधार असावा लागतो. मन कित्येक वेळा काही कारण नसताना स्वैर धावायला लागतं, स्वैर विचाराने वागायला लागतं. त्यावेळेला आपण आपल्या गुरूंची जरी आठवण केली तरी मनावर ताबडतोब बंधन येतं आणि गुरु केला असतानाच मनाला शांती लाभते. मन स्थिर होण्याची शक्यता आहे, नाहीतर कदापिही शक्यता नाही. तेव्हा तुम्ही सर्व भक्त लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्हाला प्रपंचात आमची कुठेही अडचण नाही किंवा तुम्ही प्रपंच सुख भोगत असताना त्यालाही आमची कुठेही अडचण नाही. आमचं म्हणणं काय की अनायासे तुम्ही मानवी जीवनात आलेले आहात, तुम्हाला मन, बुद्धी, शरीर दिलेलं आहे. या सर्व गोष्टींचा कुठेतरी उपयोग करावा लागतो आणि तो उपयोग म्हणजे परमार्थात घालवावा लागतो. आजकाल लोक समाजकार्य पुष्कळ करतात, पुष्कळ ढोंगीपणाने म्हणतात की समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा, रोगी लोकांची सेवा तीच ईश्वराची सेवा. पण यांना हे म्हणण्याचा सुद्धा अधिकार नाही. हे कोणी म्हणायचं आहे की ज्याला कधी दुखणं आलेलं नाही, रोग होण्याची शक्यता नाही, तो अगदी अमृत पिऊन आलेला मनुष्य आहे, तो मात्र हे म्हणू शकतो. पण जो नुसती भाषा वापरतो की गरिबांची सेवा तीच ईश्वराची सेवा आहे, रोग्यांची सेवा तीच ईश्वराची सेवा आहे, माझी अशी कल्पना आहे हा ढोंगीपणा असावा. ज्याला त्रिकाल ज्ञान नाही, आपण काय करतो तेही त्यांना समजत नाही, केवळ लोकांच्या मोठेपणासाठी तो हे करत असेल तर ती ईश्वराची सेवा नसून केवळ कष्ट आहेत. तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची लक्षात ठेवा की ज्या वृक्षाखाली तुम्ही आश्रयाला आलेले आहात त्या वृक्षाचा आश्रय घ्या. मनुष्याचा स्वभाव आहे की आपण ज्या वृक्षाखाली बसलेलो आहोत त्याच्या समोरच्या वृक्षाची छाया त्याच्यापेक्षा दाट आहे. पण ज्या वेळेला आपण ह्या वृक्षाची छाया सोडून जातो त्यावेळेला तोही वृक्ष छाया देत नाही आणि वणवण करण्याशिवाय दुसरं काहीही घडत नाही. तेव्हा अत्यंत दृढभाव ठेवा या सत्संगाच्या बैठकीला अवश्य येत जा. आमचे जे आदेश आहेत त्याचं मनपूर्वक मनन करीत जा आणि आपल्या गुरूंवर शंभर टक्के विश्वास ठेवून आपल्याला जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल, आपलं जीवन कृतार्थतेच्या मार्गाने कसं जाईल, आपल्या मनाला शांती कशी लाभेल याचा वारंवार विचार करून ईश्वराची सेवा करा. म्हणजे तुम्हा सर्वांच्या पाठीमागं ईश्वराची कृपा तर राहीलच, पण माझेही आशीर्वाद राहतील. श्री गुरुदेव दत्त.